घरच्या घरी गुळाचं श्रीखंड कसं बनवायचं ते आज आपण बघणार आहोत. साखरेऐवजी छान गूळ घालून आपण श्रीखंड तयार करणार आहोत. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी फ्रेंड्स रिक्वेस्ट आहे की व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. गुळाचं श्रीखंड बनवण्यासाठी अर्धा किलो चक्का आपण वापरलेला आहे. हा चक्का मी घरीच बनवलेला आहे. 1 लिटर दुधाचं घरीच दही बनवून कॉटनच्या स्वच्छ कपड्यावर हे दही टाकून व्यवस्थित बांधून याला टांगून ठेवलं. एक 3-4 तासात छान आपला चक्का तयार होतो. किंवा तुम्ही रात्रभरही याला असं टांगून ठेवू शकता किंवा चक्का आंबट होऊ नाही यासाठी फ्रीजमध्येच एका गाळणीवर दही घातलेलं हे कापड ठेवायचं, त्यावर वजन ठेवायचं, म्हणजे रात्रभरामध्ये चक्काही छान तयार होतो आणि चक्का आंबटही होत नाही. मोठी वाटी चक्क्यासाठी एक पाऊण वाटी गूळ घेतला. गूळ आपल्या चवीनुसार थोडाफार कमी जास्त केला चालेल. थोडेसे किसमिस आणि बदामाचे काप, वेलची पूड. एका गाळणीवर हा चक्का टाकून घेतला आणि छान या चक्क्याला गाळणीने 2-3 वेळा गाळून घ्यायचं. याने चक्क्याला छान एक सॉफ्टनेस येईल आणि यातल्या ज्या काही गाठी असतील दह्यातल्या त्या सगळ्या मोडल्या जाऊन एकसारखा छान आपला चक्का तयार होतो. दही लावताना फुल क्रीम दुधाचंच दही लावायचं, म्हणजे श्रीखंडाला चव छान येते. हे बघा, अगदी छान असा चमच्याने चक्का लगेच पडतोय. हीच प्रोसेस आपण 1 ते 2 वेळा करून घ्यायची. यामुळे चक्का एकसारखा बनतो आणि छान क्रीमी टेक्स्चर या चक्क्याला येतं. गाळणीच्या मागच्या बाजूने लागलेला सगळा चक्का आता एका भांड्यात काढून घेतला. तर हा चक्का अजून क्रीमी होण्यासाठी एक 2-3 चमचे दुधावरची साय या स्टेजला मी या चक्क्यामध्ये टाकणार आहे. याने काय होईल, चक्का अजून सॉफ्ट बनेल आणि छान टेक्स्चरही या श्रीखंडाला येतं. श्रीखंडाला छान रिचनेस येतो. ही दुधावरची क्रीम घालण्यापूर्वी चांगली चमच्याने फेटून घ्यायची आणि ह्या चक्क्यामध्ये घातल्यानंतरही तिला व्यवस्थित ह्या चक्क्यामध्ये फेटून घ्या. एका विस्करच्या साहाय्यानेच आता हे चक्का व्यवस्थित परत 5 ते 10 मिनटं छान व्यवस्थित फेटून घ्यायचा. बाजारातील रेडीमेड चक्क्याचाही वापर आपण श्रीखंडासाठी करू शकतो. आता एक 5 ते 10 मिनटं छान व्यवस्थित विस्करने फेटून घेतलं. आज गुळाचं श्रीखंड आपण करतोय, यासाठी गूळ चांगला बारीक फोडून घ्यायचा किंवा किसणीने किसून घेतला तरीही चालेल. म्हणजेच जेवढा गूळ आपला बारीक केलेला असेल तेवढा तो या चक्क्यामध्ये लवकर मिक्स होतो. किंवा तुम्ही जर गुळाऐवजी साखरेचं करायचं असेल तर या स्टेजला तुम्ही पिठी साखर यामध्ये घालू शकता. यातच आता वेलची पूड, अर्धा चमचा आणि एक 2-3 चमचे कोमट दुधामध्ये एक 7-8 केशरच्या काड्या भिजत घातल्या होत्या आणि तेही यामध्ये टाकून द्यायचं. त्याचीही चव खूप छान या श्रीखंडाला लागते. गूळ घातल्यानंतर परत एक 4-5 मिनटं चांगलं फेटून घ्यायचं, म्हणजे हा चक्कामध्ये गूळ चांगला मिसळला जाईल. इथे मलाही गुळाच्या थोड्याशा गाठी दिसत आहेत, म्हणून मी परत एकदा गाळणीवर घेऊन हे श्रीखंड किंवा आपला हा जो चक्का आहे तो परत एकदा चमच्याच्या साहाय्याने गाळून घेते. श्रीखंड थोडंसं गोडच छान लागतं, त्यामुळे एक साधारण अर्धा किलो चक्क्यासाठी आपण इथे 300 ते 350 ग्रॅम गूळ घेतलेला आहे किंवा गुळाऐवजी तेवढी साखर तुम्ही यामध्ये वापरू शकता. आता श्रीखंड छान गाळून घेतलं तर एकसारखं श्रीखंड आपलं बनलेलं आहे. अगदी स्मूथ क्रीमी टेक्स्चर श्रीखंडाला आलेलं आहे. 2 मिनटं याला परत फेटून घेऊया, जेणेकरून गूळ सगळीकडे व्यवस्थित मिसळला जाईल. अगदी सुंदर असा रंग या श्रीखंडाला आलेला आहे. चवीलाही तेवढंच अगदी भारी लागतं. हे बघा, अगदी स्मूथ क्रीमी टेक्स्चर आलेलं आहे. तर इथे आपलं श्रीखंड तयार आहे. शेवटी यावर आता जे आपल्याला आवडत असतील ते ड्रायफ्रूट यामध्ये घालायचे. यामध्ये मी आता किसमिस आणि बदामाचे काप घालते. तुमच्याकडे आवडत असेल तर पिस्ते, काजूचे तुकडे तेही तुम्ही यामध्ये घालू शकता. ड्रायफ्रूट घातल्यानंतर परत हलकंसं याला मिक्स करून घ्यायचं आणि एका भांड्यामध्ये काढून याला छान थंडगार होण्यासाठी फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं. तुम्हीही या गुढीपाडव्याला एकदा या पद्धतीने गुळाचं श्रीखंड करून बघा, तुम्हालाही नक्की आवडेल. नवनवीन व पारंपरिक रेसिपीसाठी अन्नपूर्णा किचनला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.